नमस्कार मित्रांनो, वयाच्या सत्तरव्या वर्षी चौथ्यांदा बोहल्यावर चढला हा दिग्गज अभिनेता. आपल्या मुलीच्या वयाच्या अभिनेत्रीसोबत केलं लग्न. तर चला जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता व्हिडिओच्या शेवटपर्यंत. हा दिग्गज अभिनेता आहे कबीर बेदी, ज्यांनी एक किंवा दोन नाही तर चार वेळा लग्न केलं आहे. कबीर बेदी यांचे पहिले लग्न एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये प्रोतिमा बेदी यांच्याशी झालं होतं. दोघांनाही पूजा बेदी आणि सिद्धार्थ अशी दोन मुले आहेत. पहिल्या पत्नीशी घटस्फोट घेतल्यानंतर त्यांनी ब्रिटिश फॅशन डिझायनर सुसान हम्फ्रीजशी दुसरं लग्न केलं. हे लग्नही टिकू शकलं नाही. त्यानंतर त्यांनी रेडिओ प्रेझेंटर निक्कीशी तिसरं लग्न केलं, पण हेही लग्न फार काळ टिकू शकलं नाही. अखेर दोन हजार पाच मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. कबीर बेदी हे सत्तर वर्षी पुन्हा प्रेमात पडले आणि त्यांनी चौथ्यांदा लग्न केलं. कबीर बेदी यांनी ब्रिटिश वंशाची अभिनेत्री, मॉडेल आणि चित्रपट निर्मात्या परवीन दुसांजशी चौथं लग्न केलं. परवीन ही कबीर यांच्यापेक्षा तब्बल एकोणतीस वर्षांनी लहान आहे. कबीर बेदी हे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे नेहमीच चर्चेत राहिले आहेत. कबीर बेदी चार वेळा प्रेमात पडले आणि त्यांनी चार वेळा लग्न केलं. कबीर बेदींनी इतक्या परदेशी चित्रपटांमध्ये काम केले आहे की आजपर्यंत कोणताही बॉलिवूड अभिनेता त्यांचा विक्रम मोडू शकला नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला दिग्गज अभिनेता कबीर बेदी आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.